प्रयागराजमध्ये ही अटक झाली.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल.
pankaja munde यांनी अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक एक मिनिट, ह्याला ह्याला जोडून घेऊ ना पहिल्यांदा. आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमच्या आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावरती पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करील.
pankaja mundeंनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी suresh dhas यांना समज द्यावी. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. suresh dhas हे सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र dhananjay munde यांची भेट घ्यायला ते बिना कॅमेरा गुपचूप का गेले?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलंय आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीटबद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असत.
मी मंत्री झाले, मी कुठेतरी एकंदरीत त्या म्हणतायत की मी राष्ट्रीय
परंतु अण्णा, परंतु पंकजाताई म्हणतात की सु- सुरेश धसांना
नार
पदावरची नेता आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल
नाही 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 मी टीका काय करतोय की संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही. पंक धनंजय मुंडेंच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्यांना म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमकं तमकं. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच suresh dhas यांना
अहो
बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती pankaja munde आणि धनंजय मुंडे मंत्री झाले त्याच्यानंतरच तुम्हाला दिसली, असा सुद्धा त्यांचा आरोप.
मंत्री झाल्यानंतर.
नाही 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 ते कोणाकडे बळावली? तुम्ही दोघंही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून बळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्रमाण बघा, सगळं परळी, बाकीचं काय राख परळी, वाळू परळी, सगळं काही तिकडं चालतं, आमच्या इकडं नाही चालत. आणि त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
परंतु त्यांचा भाजपामध्ये असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं?
बीडचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. मात्र या व्हिडिओमध्ये आता धनंजय देशमुख यांचे निकटवर्तीय मारहाण करतानाचा व्हिडिओ आलाय. धनंजय देशमुख यांचे ते सहकारी आहेत जे मारहाण करतात. अजून एक व्हिडिओ बीडचा समोर आला आहे.
मी पाहिलेला नाही, तो पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करेन.
अण्णा, अजय मुंडे अजय मुंडे म्हणतायत की तुम्हाला सह
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतात की सह आरोपी करा म्हणून खोक्याच्या प्रकरणात.
कार्यक्रमामध्ये म्हणाला, एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयाग प्रयागराजमध्ये आहे, मात्र satish bhosale देखील आता सध्याला प्रयागराजमध्येच मिळालेला आहे.
ठीक आहे, तो प्रयागराजला मिळाला का अजून कुठं मिळाला त्याच्याशी ते पोलीस येऊन त्याला सांगतील. मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे असा अशा प्रकारे काही करू शकतो, तर तो अजून फरार आहे, तोही सापडेल असे माझी आशा.
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतायत की तुम्हाला सह आरोपी करा. अजय मुंडे म्हणतायत प्रकरण.
एक मिनिट ऐका, अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही. आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा
शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं. मला काय माहिती.
पण अण्णा, तुम्ही म्हणतात की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंचा विचारांचा माणूस निवडून आला नाही.
पण धसांना समज दिली पाहिजे.
पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत, तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
मग पंकजाताईंची तक्रार
तुम्हाला काही
पण शंभर टक्के करणार,
तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
तुम्ही
आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
त्या म्हणतायत की मी राष्ट्रीय नेता आहे, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिले का?
pankaja मुंडेंची तक्रार करणार तुम्ही? pankaja मुंडेंची तक्रार करणार?
पण
हे
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही. त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा, pankaja munde, अण्णा, अण्णा, पंकज अण्णा, अण्णा, एक शेवटचा प्रश्न अण्णा.
लहान लहान एक मिनिट ऐका, लहान लेकरांना मी बोलणार नाही.
अण्णा, पंकजा संदर्भात शेवटचा.
अण्णा, तुम्ही
जो अजय आहे तो खूप लहान आहे.
अण्णा,
तुम्ही
अजयला बोलायला लावलेलं आहे. कोणी बोलायला लावलेलं ते माहिती आहे.
अण्णा, समोर बघून इकडे.
माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावता, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा, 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 pankaja munde संदर्भात.
तुम्ही पंकजा मुंडेंची लेखी तक्रार करणार का?
अण्णा, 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 pankaja munde
पोडियम आहे इकडं काय
पण त्यांनी
पंकजा
एक ठरलं ना,
तुमच्याशी तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
मुंडेंची तुम्ही लेखी तक्रार करणार का? तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पण पंकजाताईच म्हणतायत की अ, तुम्हाला समज दिली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंना सांगितलेलं आहे.
फडणवीस तुम्हाला
मला समज देण्याचं काय कारण?
तुमच्याशी काय बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांचं?
मला समज द्या, मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काही बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कसं काय राष्ट्रीय सचिव असू शकतो? त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरा suresh dhas, मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
हा, पक्षविरोधी कारवाईसाठी तुम्ही पत्र लिहिणार का?
बीड मुंडे मुक्त करायचं आहे का तुम्हाला?
संतोष का? आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका, परत कुठं प्रकाश दादाचं काहीतरी काढायचं, जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे.
संदीप क्षीरसागर.
आरसं आरोपी व्हायला भाजीपाला आहे काय? कसे बी सह आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना, काही नसताना सह आरोपी कसे होते?
जुने व्हिडिओ का काढले जात आहेत?
उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही.
सोळंके, क्षीरसागर.
तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे. आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.
बीड मुंडे मुक्त व्हावा अशी काही चळवळ सुरू आहे का?
काय एकंदरीत ही गांभीर्यता कमी केली जाते का? कारण एक जो व्हिडिओ, एक मिनिट, एक जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहेत, त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा हा व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ आता तुमच्या विरोधातले बाहेर येत आहेत सोशल मीडियावरती.
ठीक आहे, एक मिनिट. आता जे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती रीतसर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी.
हा हा
आमच्या इथं तर तो व्हिडिओ जो आलता ते बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता. मी स्वतः माझ्या इथल्या पी आयला सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा.
हा बगल दिली जाते संतोष देशमुख प्रकरणाला प्रमुख प्रकरणाला
प्रकरणाला बगल दिली गेली का?
हे लक्ष भडकाव.
तुमच्या बगल देण्याचा प्रयत्न आहे का?
आता बीड जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत. मोकळे झालेले लोक अशा पद्धतीचे गेम खेळत आहे.
चालेल चालेल.
पीओपीचं आजही एक लक्षवेधी होती, पण ती आली नाही. त्याचं उत्तर आम्ही वितरित केलेलं आहे. मी मंत्री झाल्यानंतर लगेच मला वाटतं त्या पंधरा वीस दिवसातच पीओपीच्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक सह्याद्री इथे घेतलेली होती. आता सुद्धा काही आमदारांच्या, सन्माननीय मंत्री आदिती तटकरे यांच्या मागणीनुसार मी विधानभवनात देखील पीओपीच्या संदर्भात बैठक घेतलेली आहे. यामध्ये मुळामध्ये जे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे त्यांच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे पीओपीच्या मूर्ती बनवण्याबद्दल त्यांचं काही निकष आहेत, त्याच्याबद्दल काही त्यांचे निर्णय आहेत आणि त्याच्यामध्ये पीओपीच्या बद्दल बंदी आहे. आणि त्यामध्ये नागपूर खंडपीठात देखील आणि मुंबईच्या हायकोर्टात देखील विषय झाला. महा सन्माननीय न्यायालयाने हा सोमोटो विषय घेतलेला आहे आणि याच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणेच कारवाई करावी असा आदेश दिलेला आहे. आणि हे खातं म्हणून, एक डिपार्टमेंट म्हणून कोर्टाच्या संदर्भातले आदेश आणि सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे आदेश हे आम्हाला बंधनकारक आहेत. पण तरीही मी आत्ताच बैठक आदिती तटकरे आणि काही सन्माननीय सदस्यांना घेऊन केली होती. त्या बैठकीमध्ये काही लोकांनी असं सांगितलं की पीओपी हे कसं हानिकारक नाही आहे आणि मी त्यांना सांगितलं की त्याचे तांत्रिक पद्धतीने पुरावे आपण द्या. आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला या संदर्भामध्ये लिहून याच्याबद्दलची म्हणजे काय त्यांची स्पष्टता नक्कीच मागवू. जर असे काही पुरावे असतील तर मी welcome करेन. त्याचबरोबर सगळ्या ज्या मूर्ती असतात ज्या वेगवेगळ्या उत्सवांमध्ये आपण वापरतो, खास करून महाराष्ट्रात गणेश उत्सवामध्ये वापरतो, या मूर्तींचं जे विसर्जन आहे ते जर आर्टिफिशियल कुंड तयार करून त्याच्यामध्ये केलं तर ह्या पीओपीच्या मूर्त्यांचं नुकसान तसं होत नाही. पण जर आपण नॅचरल नदी, तलाव, सरोवरांमध्ये केलं, समुद्रामध्ये केलं तर याचं प्रदूषण होतं. या या कारणाने या मूर्तीच्या संदर्भातला प्रश्न निर्माण झालाय. पण या मूर्त्यांवर एक मोठा उद्योग, एक मोठा वर्ग, अगदी गरीब वर्ग जो कष्ट करतो, काम करतो महिनोन महिने आणि या मूर्त्या उभारतो, हा नक्की आहे. पण प्रदूषण हे सगळ्यात महत्वाचा विषय आणि कोर्टाचे आम्हाला जे निर्णय आहेत ते आमच्यासाठी सर्व श्रेष्ठ आणि क्रमप्राप्त आहेत. पण आम्ही या बैठकीमध्ये जे काही शास्त्रज्ञ पुरावे आणणार आहेत ते पुरावे आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला देऊ आणि त्यांच्याकडनं स्पष्टता मागवू आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी पण चर्चा करतोय आणि एल एन जी डी कडे पण आम्ही विनंती केलेली आहे की याच्यामध्ये जर काही असे शास्त्रयुक्त पुरावे आले तर आम्हाला काही इंटरव्हेन्शन कोर्टात करता येईल का, याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय. लवकरच त्याबद्दल स्पष्टता होईल.
याला जोडूनच विचारतो
पंकजाताई,
मुंबईमध्ये
महत्वाचं.
तुमच्या आधी suresh dhas इथे येऊन गेले आणि त्यांनी
पीओपीचा प्रश्न अत्यंत गंभीर बनलेला आहे. विशेष करून गणेश मूर्तिकारांचा प्रश्न गंभीर आहे.
हा,
मागे गणेशोत्सव पार पडलेला आहे, अनेक गणेश मूर्तींचं विसर्जन झालेलं नाही आहे मुंबईमध्ये आणि त्याचबरोबर आता भाद्रपदमधला गणेशोत्सव येणार, त्यांची मूर्ती बनवण्याचं काम जे आहे ते मे महिन्यापासून सुरू होतं.
बरोबर आहे, thank you.
त्यामुळे लवकरात लवकर निकाल जो आहे तो स्पष्टताची अपेक्षा आहे.
हे पण निकाल ऍक्च्युली निकाल लागलेला आहे. महा सन्माननीय कोर्टाने जो निकाल दिलेला आहे आणि सीपीसीबी बोर्डाने जे निर्णय दिलाय तो निकालच आहे आणि तो ग्राह्य धरून ती बंदी खूप आधीपासून आहे. फक्त आता याच्यामध्ये त्यांच्याकडे काही शास्त्रोक्त पुरावे असतील तर ते पुरावे सादर करून विसर्जनाबद्दलच्या काही गोष्टींचं प्लॅनिंग करून आम्ही ह्याच्यामध्ये अत्यंत सकारात्मक भूमिका घेण्यासाठी उत्सुक आणि इच्छुक आहोत.
नाही, हेच कृत्रिम
ताई, हिंदी में पीओपी
पंकजाताई, तुम्ही तुम्ही
तलावासंदर्भात
पर्यावरणाला हानिकारक नाही.
येण्यापूर्वी तुम्ही येण्यापूर्वी सुरेश धस इथे
मूर्तिकारांचं म्हणणं आहे की पीओपी पर्यावरणाला हानिकारक नाहीये, फक्त रंग आहेत ते कृत्रिम रंग, ते हानिकारक ठरतात, त्यामुळे काहीतरी पर्याय उत्तम.
त्याच्या मग त्या त्याच्यामुळेच त्यांनी ते पर्याय मला आणून देण्याचं सांगितलेलं आहे. त्या स्वतः त्या मूर्तिकारांनी, शास्त्रज्ञांनी ते सांगितलं असल्या कारणाने आम्ही त्यांची प्रतीक्षा करतोय. ते काय देतात त्याच्यावर आम्ही सीपीसीबीला
आर्टिफिशियल आर्टिफिशियल तलावाला घेऊन तुम्ही एक
suresh dhas तुम्ही येण्यापूर्वी इथे बोलले होते.
एक महत्वाचे प्रश्न उद्या मी त्याच्यावर येईन.
कोर्टामध्ये पुन्हा अप्रोच करणार आहात का? आर्टिफिशियल तलाव ज्या प्रकारे तुम्ही सांगता की पीओपीच्या मूर्ती फक्त त्याच ठिकाणी विसर्जन करून हा एक पर्याय घेऊन कोर्टासमोर जाता येऊ शकतो किंवा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डासमोर जाता येईल,
ते त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल जाता येईल, पण मुळामध्ये त्याच्यामध्ये फार तांत्रिक विषय आहे. पहिले तर हे बनवण्यासाठीच त्यांचा कोर्टाचा निर्णय आहे, त्याच्यामुळेच आम्ही त्या लोकांची वाट पाहत आहोत. ते आम्हाला कागदपत्र देत आहेत आणि आम्ही सीपीसीबीला लिहून कोर्टामध्ये एल एन जी डी आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ. तो निर्णय झाल्याबरोबर मी इथेच पोडियमवर येऊन आपल्याला सांगेन.
पण तुर्तास तुर्तास पीओपीची मूर्ती बनवता येणार नाही का?
काल आदित्य ठाकरे यांची यांनी आपली भेट घेतलेली आहे.
हो, आदित्यजी ठाकरे यांनी माझी भेट घेतली. त्यांचं एक डेलिगेशन मला भेटलेलं आहे आणि त्यांचे सुद्धा प्रदूषणाच्या संदर्भामध्ये काही विषय होते, त्या विषयांबद्दल मीटिंग लावण्याचं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. पुण्याबद्दल काही विषय होते त्यांचे आणि काही मिनी महाबळेश्वर वगैरे त्याच्या पर्यावरणाबद्दल, त्याच्याबद्दल मी त्यांना मीटिंग लावण्याचं मंत्रालयीन दालनात सांगितलेलं आहे आणि पुण्यामध्ये मी स्वतः भेट देणार आहे त्यांनी केलेल्या विषयांवर.
आता मूर्ती बनवता येणार नाही ना पीओपीची? गणेश भक्त आणि मूर्तिकारांना काय सांगाल तुम्ही?
याच्यावर मी स्पष्टता देईन.
suresh dhas.
आदित्य ठाकरे, इन्होंने मुझसे भेंट की, उनका एक डेलीगेशन लेकर वो आए थे और उन्होंने प्रदूषण के बारे में, वो भी प्रदूषण मंत्री, सॉरी पर्यावरण मंत्री रह चुके हैं, प्रदूषण के बारे में उन्होंने कुछ मुद्दों पर चर्चा की, कुछ मुद्दे उठाए, उसके कागज, उसके टेक्निकलिटीज हमने देखे, बहुत अच्छी विस्तृत चर्चा हुई और पूना और कोई और चीजों और कोई जगहों के बारे में उन्होंने कुछ विषय रखे हैं. मैंने उनको मीटिंग मंत्रालयीन दालन में करने का शब्द दिया है. हम मिलेंगे, मंत्रालय दालन में टेक्निकल मीटिंग होगी और उसके बाद हम लोग पूना में भी मैं जाऊंगी, भेंट दूंगी, जो उनके विषय है उसके बारे में मैं खुद जाके जानकारी लूंगी.
ताई, मराठीतच पूर्ण करा.
ताई, एका वृत्तपत्राला तुम्ही मुलाखत दिलेली आहे.
ताई, तुम्ही येण्यापूर्वी तुम्ही येण्यापूर्वी suresh dhas इथे बोलून गेले की ते तुमची कंप्लेंट करणार आहेत.
ताई, ताई,
ते सुद्धा राष्ट्रीय राष्ट्रीय
तुम्ही सुद्धा पक्षविरोधी भूमिका जी आहे ते मांडलेली आहे. हे थांब ना.
एकदा मराठीत
अरे थांब ना यार, मराठी होऊ दे, मराठी होऊ दे आधी, मराठी होऊ दे, मराठी झालेलं नाही.
हे मराठी झालंच नाही.
suresh dhas तुमची तक्रार करणार आहेत.
मी ऐकलं मी ऐकलं
ताई, सर्वप्रथम
तुम्ही तुम्ही जो विषय
हा, ते बोलतायत
सगळीकडे
मांडला होता, तुम्ही
बोलतायत ते
मुलाखतीची चर्चा सुरू आहे.
राष्ट्रीय नेते आहात, पण ज्या
तुम्ही जे आरोप केलेले
बोलतायत,
पद्धतीने आरोप प्रत्यारोप केले जात आहेत.
आहेत किंवा जी मागणी केलेली आहे की suresh dhas माझ्या विरुद्ध
हे पहा, मी काल सकाळच्या वृत्तपत्रातील एका पत्रकारांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी मला याबद्दल प्रश्न विचारले आणि मी त्यांना सांगितलं याच्यावर मी उत्तर देणार नाही, कारण प्रश्नच मान्य नसल्यामुळे उत्तर द्यायचा संबंधच येत नाही. त्यामुळे त्यांनी जे माझं नाव घेऊन चर्चा करतायत त्याच्याबद्दल माझ्या पक्षातील श्रेष्ठींशी म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आमचे संघटनातला जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये. पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले चार पाच महिने नागपूर अधिवेशनापासून ते आतापर्यंत गप्प बसले. पण आता मी आता पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी. असंच मी त्या पत्रकारांनाही बोलले. त्यांनी अशी हेडिंग दिली की पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी. मी असं नाही म्हणले, मी म्हणले पक्षश्रेष्ठींना मी विनंती केली आहे की समज द्यावी, असं आहे.
परंतु त्यांनी असं म्हटलं की
पण ते आता
हिंदी हिंदी का विषय नहीं है वो,
पक्षविरोधी भूमिका जी आहे ती तुम्ही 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 पक्षविरोधी
suresh dhas suresh dhas यांनी आत्ताच
हिंदी का
सुद्धा भूमिका घेतलेली आहे.
असं तुमच्या विरुद्ध आरोप केलेला आहे.
निवडणुका निवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये तुम्ही सुद्धा पक्षविरोधी भूमिका घेतलेली आहे.
तुम्ही शिट्टीसाठी काम केलं असं
तुम्ही बीडमध्ये असं म्हटलं होतं की
मी त्या
त्यांचं म्हणणं आहे.
एकच उमेदवार भाजपचा आहे, त्यांना कुठेतरी त्यांचा तुम्ही प्रचार नाही केले.
तुम्ही धोंडेंना मदत केली असा त्यांचा आरोप आहे.
मी मी प्रचार केलाय का नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा. आणि या राज्यामध्ये अनेक लोक जे भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते ते अपक्ष उभे राहिलेले आहेत. अनेक लोक दुसऱ्या पक्षाचे अपक्ष उभे राहिलेले आहेत. डायसवर जाऊन प्रचार करून मतदानाची मी विनंती केलेली आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर मला द्यायचं नाही, कारण आरोपच चुकीचा आहे. जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये, त्यांनी प्रचार करताना त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात. आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय. जो व्यक्ती पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा. उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही. अनेक लोकांनी माझं काम केलं नाही, पण त्या परिस्थितीला, अडचणीला मी मागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले. त्यांनी अशा भूमिका जाहीर मागणं हे आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना मान्य होणार नाही, पक्षाच्या शिस्तीला मान्य होणार नाही. त्यांनी निवडून आलेल्या त्याच गुलालात माझ्याविषयी बोलले. पण आज आमचा निकाल कधी लागलाय? नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये कधी लागलाय? तेवीस नोव्हेंबर. तेवीस नोव्हेंबर पासून आज बारा मार्च पर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं, कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पीडा होते, तो वाद पक्षाचा समोर येऊ नये म्हणून. आणि पक्षश्रेष्ठींना मी विनंती केलेली आहे की त्यांनी समज द्यावी, हे खरं आहे. आणि या विषय माझ्यापुरता इतकाच आहे.